मित्राच्या घरातून लाखो रुपयांचे दागिने चोरल्याप्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी बंटी आणि बबलीला नाशिक येथून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या बंटी बबलीकडून पोलिसांनी 36,000 रुपये जप्त केले आहेत. न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहित हा त्याची पत्नी मोनिका निकम हिच्यासोबत अंबरनाथ पश्चिम नवीन वडवली परिसरातील थरवाणी इमारतीत राहतो. काही दिवसांपूर्वी मोनिकाने मुलाला जन्म दिला होता. रोहितचे मित्र असलेले नाशिकचे रहिवासी एस कांबळे आणि दीपाली मंजुरे हे 9 डिसेंबर रोजी मुलाला पाहण्याच्या बहाण्याने अंबरनाथ येथे रोहितच्या घरी आले आणि संधीचा फायदा घेत घरातील कपाटात ठेवलेले 3 लाखांचे दागिने चोरून नेले. तो गेल्यानंतर काही दिवसांनी मोनिकाने कपाटात पाहिले असता तिचे दागिने गायब होते. अनामिकाला समजायला वेळ लागला नाही की तिच्याशिवाय या घरात दुसरे कोणी आले नाही. याबाबत मोनिकाला समजायला वेळ लागला नाही की तिच्याशिवाय या घरात दुसरे कोणी आले नाही. याबाबत मोनिकाने अंबरनाथ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तक्रारीच्या आधारे अंबरनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक शिंदे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप भालेराव आदींचे पथक तयार करून तपास सुरू केला. तयार करण्यात आलेल्या पथकाने मंगळवारी नाशिक येथून बंटी व बबलीला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोघांनाही 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.